नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये अठराशे सेहेचाळीस रिक्त पदासाठी जाहिरात आपण बघणार आहोत. यामध्ये तुम्ही अर्ज करण्याची दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस ते नऊ नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पदाचं नाव आहे कार्यकारी सह सहाय्यक म्हणजेच लिपिक पदासाठी. तुम्ही बघू शकता अठराशे सेहेचाळीस येथे जागा आहे आणि तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही पी डी एफमध्ये सविस्तर बघू शकता. तर येथे तुम्ही बघू शकता की ओपनसाठी एकूण एकशे सदुसष्ट जागा आहे आणि सगळ्या जा टोटल जागा इथे म्हटले तर अठराशे सेहेचाळीस आहे. तर आजपासून म्हणजेच वीस आ वीस आठ दोन हजार चोवीसपासून या पदासाठी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर या पदासाठी जे पेप paper T C S company घेणार आहे, जे पेपर ऑनलाईन स्वरूपाचे असतात आणि यासाठी तुम्ही पात्रता बघू शकता. या पदासाठी तुम्हाला कोणती कोणती पात्रता आवश्यक आहे. तर चला मित्रांनो, आपण खाली जाऊन पात्रता बघूया. इथे तुम्ही पात्रतामध्ये बघू शकता, उमेदवारांनी मान्य मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शाळेतील प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजे तुम्ही दहावीमध्ये पहिल्याच प्रयत्नात इथे पास झालेले पाहिजे. उमेदवारांना मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य किंवा कला, विधी किंवा तत्सम शाखेचे पदवीधर असावा आणि पहिल्या प्रयत्नात किमान पंचेचाळीस गुणासह उत्तीर्ण असावा. म्हणजे तुमची पदवी ग्रॅज्युएट झालेली आहे ते तुम्ही पहिल्या. आणि या पदासाठी तुम्हाला टायपिंग आवश्यक आहे. इंग्लिश थर्टी आणि मराठी थर्टी तुम्ही इथे बघू शकता. या पदासाठी तुम्हाला तीन नंबरचा ऑप्शन इथे दिलेला आहे, त्यासाठी तुम्हाला टायपिंग आवश्यक आहे. टायपिंग प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक असणे आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली बघू शकता. त्यानंतर आपण या पदासाठी अभ्यासक्रम खाली ते बरो बघू शकता. मराठी भाषा व व्याकरण याचे पंचवीस प्रश्न, इंग्रजी भाषा व व्याकरण याचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान याचे पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी यासाठी पंचवीस प्रश्न, म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही परीक्षा होणार आहे आणि त्याचा कालावधी असणार शंभर मिनिटे. हे तुमची M S C T type paper होणार आहे, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. तर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देत आहे. तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तर तुम्ही लिंकवरून जाऊन अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला काही अधिक माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, तुम्हाला काही अडचण वगैरे असेल तर. तर अशा नवीन नवीन माहितीसाठी.